Misal misal misal, I don't like it, पण तरी बी बनवते.
खावं कधीतरी, रोज रोज भाजी चपाती खाऊन कटाळ येत नाही का? ह्याचं काय 2 रुपयाला मिसळ.
2 रुपयाला मिसळ, 2 रुपयाला थोडी.
आज मला मिसळ शॉप काय मिसळ हॉटेल.
अरे पण ते पावाचे पदार्थ खायचे नसतात
हो, कधीतरी चालतं.
कधीतरी. कुठं काल 4-5 वडापाव खाल्ले, आज पण.
असू द्या, आजच्या दिवस. आज झालंय असं की सगळेजण घरी आहेत, तर म्हटलं की मिसळचा प्रोग्राम करावा सकाळ सकाळ. म्हणजे आता वाजलेत 12, म्हणजे दुपारच्या जेवणासाठीच मिसळपावचा प्रोग्राम आहे. कारण because झालं असं की मला चितळे बंधूंकडून ते सगळे चिवडे, सॉरी चितळकर बंधूंकडून मला सगळे चिवडे रिसीव्ह झाले, तर त्यात मिसळ मिक्सचं पण आहे फरसाण, आणि प्लस माझ्याकडे होती मटकी आणि पाव.
चितळकर.
तर म्हटलं की हा योगायोगच आहे की जेणेकरून मिसळचं सगळं साहित्य आज घरात आहे. फायनली बघा आता मसाला वाटण काढलेला, नेहमी काढतो तसंच काढलं, फक्त त्यात जरा पांढरे तीळ जास्त टाकले.
4-5 वेळा लाईट गेली.
4-5 वेळा लाईट गेली, त्याच्यामुळं वाटण पण व्हायला वेळ लागला, कारण लाईट यायची वाट बघत होते. आणि इकडे ठेवलंय गरम पाणी करायला. भाजलं.
वा वा, भाजलं ना, तसंच पाहिजे असं.
भाजलं. <laughs> चला तर काय करू,
हा मी चिरलेला कांदा, हा हिनी बनवलेला पाव, आणि हे हिनी बनवलेली मिसळ कसली दिसतीये.
पाव गरम केल्यात जेणेकरून थंड पाव. मस्त मस्त, छान छान.
कांदा कसला दिसतोय कांदा, आणि त्याच्यावरची कोथिंबीर कसली दिसते खतरनाक. आणि हे मस्त काय रे फरसान.
चितळे बंधूंकडून रिसीव्ह झाले फरसाण.
अरे चितळकर बंधू, चितळकर बंधू, चितळे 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 करून टाकलं त्याचं.
हा का तेच काय होतं, चितळे बंधू कसं फेमस ब्रँड आहे ना, तर तेच लक्षात येतं, असं होतंय. ए शंभू बस चल.
चितळकर बंधू चितळकर तर चितळे चितळे करते. नॉन सेन्स.
मिसळला तरी आल्याशिवाय वाटत नाही ना, आहे का नाही?
शेट बसा की, शेट बसा.
मिसळला म्हटलं तरी आल्याशिवाय वाटत नाही मिसळ खातोय ते.
हा तरी आलेली मिसळ खायची, तेल खायचा आणि घासा पॅक करून घ्यायचा.
हो, तुम्हालाच लागते तरीवाली मिसळ, कळलं ना? मला नाही.
हड मला नाही लागत,
हो, तुम्ही हॉटेलमध्ये म्हणता ना तर्रीवाली पाहिजे, तर्री.
कारण मग त्याशिवाय मिसळला मज्जा येत नाही ना खायला.
हा मग कशाला मग म्हणताय मी नाही त्यातला आणि कडीला वाचली. <laughs> धरा.
मी नाही त्यातलं कडेला आतला नसतं, आतली नसतं ते, आतला असतं.
आणि पाव खरा तर पावभाजीच्या वेळेसच गरम केला जातो, पण मी आता केलाय, म्हटलं की असू दे गरम.
भारी वाटतंय.
हा गरम पाव अजून छान लागतात खायला. शंभू बस बाळा, घ्या कांदा बिंदा सर्व करा.
सर्व करू का सर्व?
खावा.
अरे खाणारच आहे बाबा.
आहा, ए शंभू बस ना खाली, तुझं काय नाटक लावलंय? तर झालं असं की कालचा जो आमचा ट्रिपचा वडापाव राहिलेला, ते सारण राहिलेलं वड्याचं, तर ह्याला वडापाव करून दिला, त्याच्यामुळे हा झालाय फुगलाय, त्याच्यामुळे शंभूला नाही आता भूक.
कांदा
चम्मच हवाय
वा वा नको.
घ्या, तरी बी घ्या.
गरम असून तरी पण मी खाल्ला.
कसला भारी कांदा लागतोय.
कांदा तुम्ही चिरलाय ना म्हणून. <laughs> कांद्याला तुम्ही छान म्हणणारच, because तेवढंच एक काम तुम्ही केलंय आजचं, कांदा चिरायचं. <laughs> आता मिसळचं सांगा.
पाव कसले भारी लागतात.
<laughs> गबसा. ए शंभू धर बाबू आपलं, तुझं तू चालू कर, राहू दे. शंभू तरी सांगल नीट सिरियसली आहे ना बाबू?
पाव पण द्यायचं.
हो देते की बाबा, थांब की जरा. शंभूला मिसळमध्ये जास्त रस्सा नाही आवडत, त्याला सुक्क सुक्क आवडतं, फरसाण जास्त हवंय, सॅम्पल कमी लागतं त्याला खायला. कशी झाली रे?
पाव एकदम भारी झाला.
एक घोड्या नालायक कसलं यार पोरग रे, जा तिकडं.
मिसळमध्ये पडते. कांदा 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 कसा आहे रे बाळा?
कट्टी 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 कट्टी.
कांदा कसा आहे?
कांदा पण भारी झालाय आणि पाव पण भारी झालाय मिसळ सोडून,
जरा कांदा फार
जरा भारी नाही ना.
कारण because पप्पानी.
जरा भारी आहे.
आणि मिसळ मिसळ किती भारी आहे.
मिसळ ते एकदम खाणे.
हे नालायक कसले कस, जा परत परत तुला काय बनवूनच नाही देणार. हरामखोर झालं. चला जाऊ द्या, ह्यांना किती काही केलं तरी ह्यांना काहीच आवडत नाही मम्माने बनवलेला. ह्याला फक्त हॉटेलच्या काकांचंच बनवलेलं आवडतं, असा विषय हाय की नाही, बरोबर ना?
हम्म, हम्म.
आणि ह्यांना पण, ह्या दोघांना फक्त हॉटेलमधलं आवडतंय, घरचं काय आवडत नाही.
सिस्टम सिस्टम.
हीच जर मिसळ हॉटेलमध्ये खाल्ली असती तर लय भारी म्हटली असते, बरोबर ना?
हम्म, हम्म.
भले ती कशी का ना.
हम्म.
बरं चला तर मग आता आम्ही बसलोय मिसळपाव खायला, तुम्ही पण या मिसळपाव खायला. चला.
तर नुकत्याच हाती आलेल्या माहितीनुसार, सूत्रांनुसार आमच्या अर्धांड बायकोने, अर्धांगिनी बायकोने काय झाडं लावायचा प्रोग्राम चालू केलाय, निर्णय घेतला फायनल.
निर्णय घेतला फायनली झाडं लावायचा.
तर ह्या अर्धांगिनी बायकोच्या ह्या निर्णयाला तुम्ही कसं काय पाहता? बघत राहा, बघत राहा अक्षय चोरमले माझा.
हे म्हणजे हे काढून
आणताय का इथं?
हम्म
ह्याच्यात लावणार का?
हा, तर शंभूला हे व्हाईट फुलांचं आवडलंय, मला रेड फुलचं.
हम्म
तर शंभूच्या कुंडीत शंभूचं आहे का नाही?
हम्म. कोणती शंभूची कोंडी कोणती?
ही छोटी वाली शंभूची कुंडी,
अरे दोन्ही पण सेमच आहेत की, छोटी आणि मोठी कुठे?
ही थोडीशी छोटी आहे किंचित.
कुठे छोटी दिसते रे तुला?
हो का, ही ह्याच्यात बसतीये, कळलं?
<laughs> ही पण ह्याच्यात बसती.
ही पण ह्याच्यात बसतीये का?
<laughs>
नाही ती छोटी आहे, पण ती छोटी आहे ना शंभू?
गवत.
डबा.
हे कपडे खराब करते, कपडे धुवायला कोण येणार आहे?
मी माझे कपडे मी धुते स्वतःच्या हाताने, कळलं ना? मी किती पण खराब करल.
तुम्ही केलंय.
शंभू मला पाणी आणून देतोय झाडाला. अरे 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 अरे
आ! जेवढं आणलं त्यातलं अर्ध तर सांडलंच.
नॉनसेन्स. जा माती घेऊन ये. बघ सुपलीत जा, अजून माती आण. जा.
दे.
पाणी टाकलं की सगळी माती खाली गेली.
ते बघ, ते बघ, जेसीबी घेऊन गेलं.
तुळस लावायची खरं, पण तुळशीचं रोपच नाहीये. तुळस आणू आता आपण. तू भर जा.
अरे थांब, शंभू आणणार आहे त्याच्या जेसीबीने.
आण.
आण लवकर, चल. बघ किती भरतोय जेसीबीने. <laughs> जेसीबी उचलूनच बाय डायरेक्ट. हा चल घे, चल चल चल, पटकन पटकन चल. सांडल बर का, चल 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 चल.
धर.
अरे काय बावळटे येडपट.
काय
ठेव ते जेसीबीचं नाटक. जेसीबीने तुझ्या पप्पाने आणलेलं का?
पप्पाचा काय संबंध आता? इकडेच ठेवायचे का? आवळे बघ, आवळे किती आलेत. शंभू, आवळे बघ किती आहेत.
हे आधीपासूनच बघितले.
तो आधीपासूनच बघितलं ना?
तुम्ही आता बघितलं.
हो, मी एवढे दिवस बघितलेच नव्हते रे. आवळा खायचा आहे तो.
मी लय तुरट आहे आवळा, मी खाल्लाय.
हा खा खा.
ते मोठेवाले आवळे असतात ना, ते छान लागतात. हे छोटे छोटे आहेत. लय तुरट आहे, लय म्हणजे लय. अख्खा हो, मी तर नाही खाऊ शकत.
कसं तरीच वाटतंय.
तो अक्का खाल्ला?
किंचित खाल्ला ते पण काढून टाकते.
तुरट आहे, लयच तुरट आहे.
हा ना, ह्याचं काय करावं? आवळ्यांचं काय करता येते का मला एकदा सांगा.
लोणचं.
म्हणजे आवळा लोणचं, ते आवळा काहीतरी ते करता येतं, पण ते मोठेवाले आवळे असतात तर त्याचं करता येतं. हे एकदम छोटे छोटे आवळे आहेत आणि खूप जास्त तुरट आहे, तर ह्याचं काय करता येईल ते मला नक्की सांगा कमेंट करून ना.
नक्की सांगा आणि पाहत राहा अर्धांड बायको माझा.
तर बघा आज परत एकदा मला काहीतरी रिसीव्ह झालंय. तर ऑफकोर्स ह्या पॅकिंग वरून तर वाटते ह्याच्या आतमध्ये नक्कीच साडी असणार आहे 100%.
हे तरी माहिती का तुला कोणी पाठवलंय?
हे कुणी पाठवलंय? हा आहे एक पेज इन्स्टावरचं, तर त्यांनी काहीतरी अंकिता कलेक्शन असं काहीतरी आहे नाही, तर त्यांच्याकडून साडी रिसीव्ह झाली. आता आपण बघूयात की साडी कशी येते. चला तर बघा ही अशी वाली साडी आहे जे की फुल ब्रॉकेड आहे आणि हा असा वाला ब्लाऊज पीस आहे, तो पण बुट्ट्यांचाच आहे फुल भरलेला आणि ऑल ओव्हर साडी फुल गज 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 आहे, <laughs> फुल ब्रॉकेड आहे. म्हणजे बेटर टाईपची, खूप भारी पण नाही म्हणता येणार हिला आणि खूप साधी पण नाही म्हणता येणार. फुल हे पण फॅब्रिक जर हातात घेतलं तर थोडंसं लो क्वालिटीचं फॅब्रिक आहे. तर मला तरी खूप जास्त नाही आवडलेली साडी, तरी पण ठीक आहे. म्हणजे कोणाला नेसवायची असेल तर तशा वेळेला पण ही साडी बेटर आहे, बेस्ट आहे. आणि आपल्याला पण म्हणजे लुकला तशी छान आहे, नाईट टाईमला तर घातलं तर खूप छान दिसणार आहे. फक्त जर हात लावून बघितलं तर क्वालिटी खराब आहे थोडीशी, लो क्वालिटी आहे. तर आवडली असेल तरी पण कमेंट करा, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर नक्की शेअर करेल मी.
Genuine review.
तर बघा आता वाजलेत 7:30 आणि आम्ही बसतोय डायनिंग टेबलवर, <laughs> शंभू आणि मी.
आणि ही बसली आहे टेबलवर.
जेवायला तर कधी यूज होत नाही डायनिंग टेबलचा.
आणि हे कधी गेलेत मित्रांच्या? किती वाजता गेले तुम्ही? 5 वाजता, 6 वाजता, 6 वाजता गेलेत आणि आता आलेत आणि येऊन सांगतात की मी चाललोय जेवायला,
6 वाजता मित्रांसोबत बाहेर.
पप्पा, मम्मा,
मित्रांसोबत बाहेर जेवायला. ठीक आहे, मी काय बोलले नाही कारण लय दिवसात चाललेत आफ्टर लॉंग.
लय वर्षातून, गेल्या वर्षी गेलो होतो मित्रांच्या, त्याच्या बाबतीत चाललोय.
हो तर गेल्या वर्षी नाही असं नसेल, ह्या वर्षी गेले असताल, जानेवारीत गेलेच असणार तुम्ही, मला नाही वाटत गेल्या वर्षी.
कधी गेलो? कुठं गेलोय? अरे नाही बाबा, नाही गेलो.
विषय काय, हे ऑफिसवरूनच येतात रात्री झोपायच्या टाइमला, त्याच्यामुळे जायला तुम्हाला भेटत नाही हा विषय.
ते ट्रॅफिकनीच मला वाट लागते माझी.
हा त्याच्यामुळे हे स्वतःहून जात नाही असा विषय. तर आता लॉंग टाइम बस जाणार तर नाही तर नाही म्हणता येणार, जाऊ दे आता चालले तर जाऊ दे, आता बघू.
वैतागतो.
पण आम्हाला त्याच्या तरी पण एक आट आहे की शंभूला मला एक पाणीपुरी चारून आणायची मगच मित्रांच्यात जायचं.
नाही, तुमचं तुम्ही जायचं खायचं.
नाही नाही चला चला, कसले राव कसले राव,
ए अरे वेळ, अरे बाबा ते थांबल्यात माझ्या वाट बघत. हा ठीक आहे, तर ह्यांची पाणीपुरी बघ खात्यात का काय बघण्यासाठी तुम्ही बघत राहा अर्धंड बायको माझा.
नाही मी नाही खान जाणार, मग राहू दे, नाही जाणार मी, राहू दे शंभू, आपण घरातच काहीतरी करून खाऊयात. हा राहू दे पाणीपुरी खायचं.
अंडो अंडो करा अंडो.
अंड बड्या लवकर या. किती वाजता येणार आहे?
हे हो. जायच्या आधीच ही कसली हे असली कसली पद्धत रे?
ऐका 7:30 वाजता तुम्ही 7:30ला जेवणार नाही.
जायच्या आधीच कधी वाजता येणार हे विचारायची कसली पद्धत?
नाही नाही म्हणजे हे आज आहे, उद्याच्याला येऊ नका 12 नंतर, असं माझं म्हणणं आहे. कारण तुम्ही जेव्हा पण मित्रांच्यात जाता तेव्हा 12च्या आतमध्ये कधीच येत नाही.
अरे कुठं गेलो तर मी इथंच असतो ना मित्रांच्यात, कुठं जातो?
हो की सांगते मी तुम्हाला, पण 7:30ला एवढ्या लवकर जेवणार आहेत का? मी काय म्हणते जरा पाणीपुरी खाऊन येऊ आणि मग जावा ना.
दुबई.
नाही नाही, तुम्ही जा दोघं खायला.
तसंही जेवणार 10 वाजता आणि एवढ्या लवकर काय जाऊन करणार काय माहिती.
मी नाही, मी जातो.
कसलं माणूस आहे.
चल
चला की एक प्लेट यार, एक प्लेट.
नाही जा. या तुम्ही दोघं जाऊन
कसलं आहे राव तुम्ही. तुम्हाला आज सुट्टी आहे म्हणून मी प्लॅन केलेला पाणीपुरीचा.
अरे आपण दोघे जाऊ मम्मा, आपण दोघं आपण दोघं जाऊ.
रोज रोज तर शंभून मीच जात असते खायला ना, आज तुम्ही आहेत सोबत म्हणून मला वाटलं की तुमच्यासोबत खावी. ती जरा अजून स्वीट स्वीट मस्त मस्त टेस्टी टेस्टी लागल तुम्ही सोबत असल्यावरती.
तूच काय
कसलं माणूस आहे राव.
जाऊ का बाय?
खरंच चालले तोय.
मग काय फोटो
बाय बाय, लवकर या लवकर. 7:30 वाजलेत, 7:45 पर्यंत या. काय 7:45 पर्यंत या डॉट.
गाडी ठेव तुम्हालाच.
गाडीत काय आहे का त्यात?
तर बघा शंभूचे
पप्पा तर गेले पार्टीला, तर मग आता शंभू आणि मम्मा दोघंच राहिलो आहे ना शंभूडी आज जेवायला. तर आजचा आम्ही स्पेशल असा मेनू केला, तर तुम्हाला दाखवते, बॅकने दाखवते. तर स्पेशल असा मेनू आहे, ओनली चपाती आणि अंड्याची भुर्जी आणि हे सकाळचं मिसळचं मटकीचा रस्सा ओनली. आणि भात तर काय मला आवडत नाही आणि शंभूच्या एकट्यासाठी काय भात करणं शक्य नाहीये. आणि त्यांनी पण खाल्ला तर एक चम्मच भात खातो, झालं त्याचं तेवढंच असतं. तर शंभूला भुर्जी आवडती, भुर्जी आणि चपाती, म्हणून मग खास त्याच्यासाठी बनवली भुर्जी आणि चपाती. खाऊन दाखव बाबू, खाऊन दाखव, चल टेस्ट कर.
आज तोंडाला पाणी सुटलं.
तर आज आपला मेनूचा हे टेस्ट दाखवणार आहे शंभुडी. तर काही लोक मला कमेंट टाकतात की शंभुडी नको म्हणत जाऊ, पण झालंय काय की ते असं प्रेमाने माझं तोंडात सारखं येत असतं की शंभुडी शंभुडी. कसं झालंय बाबू? अरे बापरे, एवढा वेळ रिझल्ट सांगायला, एवढा वेळ. मस्त, यमी यमी. खावा चला.
कसं आहे, कसं आहे?
थोडं छान आहे.
थोडं छान आहे, जास्त छान नाही आहे, थोडंसं छान आहे. पण नशीब छान हा शब्द आला तरी आमच्या तोंडातून, ते माझं लय मोठं हे झालं, माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे ती. तर चला आता आम्ही बसतोय जेवायला. आता हे कधी येतात माहीत नाही, बघूयात आता. <laughs> चला तुम्ही पण या जेवायला. 10:30 वाजलेत अजून तरी काय शंभूच्या पप्पांचा तपास नाही. शंभुडी बसला इकडे कार्टून बघत आणि मला यायला लागली झोप. तर आजचा ब्लॉग इथंच एंड करते. तर नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय कर शंभुडी, मग झोप. चला तर मला हा ब्लॉग एडिट करून अपलोड करायचा. सो आता मी आणि झोप पण खूप आली आहे. ह्यांचा तर काय अजून तपास नाही, ते काय लवकर येणार नाहीत, मित्रांच्यात गेलेत म्हणजे 12च्या आतमध्ये, तर तोपर्यंत ब्लॉग ठेवू शकत नाही एंड करायचा. तर चला तर मग बाय बाय. बाय कर. एवढं असं बाय मरगळल्यासारखं. <laughs> बाय.